बहुजन विकास आघाडी की बहुजन विकास आघाडी की.
विरार पश्चिमेकडील ग्लोबल सिटीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अखेर आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या अथक प्रयत्नाने मार्गी लागला असून रविवारी ग्लोबल सिटी परिसरातील हजारो नागरिकांच्या साक्षीने आमदार क्षितिज ठाकूर यांच्या उपस्थितीत पाणी योजनेचा शुभारंभ करण्यात आला. बहुजन विकास आघाडीमार्फत ग्लोबल सिटी क्लब वन येथे M M R D A पाणीपुरवठा योजना पूर्णत्वास आणली वचनपूर्ती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी एम एम आर डीची पाणी योजना कशाप्रकारे अडथळे पार करीत कार्यान्वित करण्यात आली त्याची चित्रफीत उपस्थित नागरिकांना दाखविण्यात आली. विरारच्या ग्लोबल सिटीमध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त लोकसंख्या आहे, मात्र पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा होता. त्यामुळे टँकरद्वारे या परिसरात पाणीपुरवठा केला जात होता. पाण्यासाठी विविध राजकीय पक्षांनी अनेक आंदोलने केली, मात्र गेल्या अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडीने राज्य शासन व एम एम आर डी ए यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून अखेर पाण्याची समस्या सोडवली आहे. यावेळी अनेक नागरिकांनी पाणीबाबतच्या समस्या आमदार महोदयांना सांगितल्या. यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर व क्षितिज ठाकूर यांनी पाण्याबाबतच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटा आणि त्यांच्याकडे तुमच्या समस्यांचे निराकरण न झाल्यास आम्हाला भेटा असं सांगून प्रत्येक सोसायटी व घराघरात पाणी देणे हाच बहुजन विकास आघाडीचा उद्देश असल्याचे सांगितले. यावेळी कार्यक्रमात बहुजन विकास आघाडी अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर, माजी सभापती प्रफुल्ल साने, सखाराम महाडिक, ग्लोबल सिटी परिसराचे माजी नगरसेवक रंजन पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते किरण ठाकूर, ग्लोबल सिटी पाणी समितीचे पदाधिकारी व परिसरातील माजी नगरसेवक, नगरसेविका यांची उपस्थिती होती. यावेळी पाणी पुरवठा विभाग सांभाळणारे माजी सभापती प्रफुल्ल साने यांनी अधिक माहिती दिली आहे.
थोडक्यात ज्या दिवशी जो दिवस उघडणार उजाडणार होता तो आज उजाडला. दोन हजार आठ सालापासून झालेले प्रयत्न, त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये आलेली एक योजना एम एम आर डी एमधनं सत्त्याण्णव कोटी भरल्यानंतर उपलब्ध झालेलं पाणी, त्याच्यानंतर एम एम आर डीने योजना बनवण्यासाठीचा जो झालेला काल जो गेलेला आहे तो, आणि प्रत्यक्षात त्याचा डी पी आर बनवणे, पैशाची प्रोव्हिजन करणे, हे सगळे बजेटेड काम असते, ते एम एम आर डीने करून घेतलं. त्याच्यामध्ये सततचा आपल्या लोकनेत्यांचा पाठपुरावा, आपले छोटे आमदार क्षितिज ठाकूर यांचा पाठपुरावा, तसंच महापौरांचा पाठपुरावा, वेळोवेळी असलेल्या महापौरांचा पाठपुरावा, नगर परिषदेमध्ये नगर पासून सुरुवात झालेली योजना, मागणी केलेली योजना प्रत्यक्षात दोन हजार सतराला ह्याची वर्क ऑर्डर देण्यात आली. ही साधारण तेराशे साठ कोटीची योजना होती. त्यानंतर एल एन टी हे काम करत होती. दोन हजार वीस साली हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण त्यामध्ये येणाऱ्या जागेच्या अडचणी, फॉरेस्टच्या अडचणी, प्रत्यक्षात लाईन टाकतानाच्या अडचणी आणि महत्त्वाचं म्हणजे कॉस्ट कटिंगसाठी म्हणून घेतलेला एक टनेल, त्या टनेलमधून ते पाणी डायरेक्ट सूर्यातनं मेडवणपर्यंत आणलं आणि मेडवण किटींना हायवेला पॅरलली लाईन येते. टोटल चारशे एम एल डीची योजना आहे. ह्याच्यातलं दोनशे एम एल डी पाणी साधारण मीरा भाईंदरला जाणार आहे, दोनशे आपल्या वाट्याला येणार आहे, दोनशे आपल्या वाट्यामधलं एकशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी वसई विरार शहराला येणार आहे आणि साधारण पंधरा ते वीस एम एल डी पाणी हे ग्रामीण भागासाठी आहे. आणि एकंदरीत ही योजना साधारण जुलैच्या दहा तारखेपर्यंत कंप्लीट केली एम एम आर डी एकडनं. त्याच्यानंतर त्याच्या ट्रायल चालू झाल्या. त्याच्यानंतर जे पाणी आपल्या सूर्यापासून उचलायचं आहे तिकडे असणारी इलेक्ट्रिकल काही गोष्टी होत्या, ते येण्याला थोडासा जो वेळ झाला, कालावधी लागला. त्याच्यानंतर पाऊस, या सर्व गोष्टीला जे नैसर्गिक काही गोष्टी होत्या अडचणीच्या, ते मात करत दिवाळीच्या मुहूर्तावर आपल्याकडे पाणी शहरामध्ये आलं. ते शहरामध्ये येत असताना ते पाणी जे आपल्या शहराच्या वेशीवर दोन टाक्या बनवण्यात आल्या तिकडे होतं, त्या टाकीची सुद्धा दोनदा जागा बदलण्यात आली. त्या टाकीला जी जागा बदलण्यात आली त्या तिकडे पाईपलाईन नेण्यासाठी खा-, खानिवड्याची जी खाडी आहे त्याच्या बाजूनी रस्ता केला. त्या रस्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीबद्दल ते त्यांच्याकडनं मिळवताना काही येणाऱ्या अडचणी, मग लोकनेत्यांकडे त्याच्या मीटिंग्स झाल्या, त्यांनी त्यांचं कसं कॉम्पेन्सेशन देता येईल असं सर्व प्रकारे एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना सहकार्य केलं. एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांकडनं सहकार्य करून ते काम करून घेतलं आणि प्रत्यक्षात तो रस्ता झाला. त्याच्या बाजूने पाईपलाईन टाकली. पाईपलाईनसाठी भरपूर जागा लागणार होती, कारण मोठ्या व्यासाच्या पाईपलाईन आहेत. एक पाईपलाईन ती जाणार होती ती टाक्या भरण्यासाठी होणार होती, त्याच्या जोडीला पाणी परत रिटर्न आणण्यासाठी जी पाईपलाईन होती. हे करत शेवटी ते काम आपण साधारण जुलैच्या एंडिंगला पूर्ण केलं आणि वसई विरारला जे सध्या पाणी येतं आहे त्या लाईनमध्ये त्याचं जॉईन केलं आणि जो डिफिशियन्सी होती ती आज आपण करून काढलेली आहे. मधल्या कालावधीमध्ये शहरात पाणी येण्यासाठी आपल्याला जी पाईपलाईन टाकायची होती ती महानगरपालिकेने काम घेतलं. साधारण सदुसष्ट कोटीचं काम होतं, ते सुद्धा काम पूर्णत्वास झालेलं आहे. त्यामुळे आपण आज ते शहरामध्ये पाणी घेऊ शकतो आहे. ते पाणी आपल्या चंदनसारख्या टाकीवर आल्यानंतर ते पूर्वेतनं पश्चिमेकडे आणायचं होतं. पूर्वेतनं पश्चिमेकडे आणण्यासाठी जी पाईपलाईन होती ती पूर्वीच्या स्कीमची होती, कमी व्यासाची होती. हे नवीन पाणी आणण्यासाठी तेवढ्याच व्यासाची दुसरी पाईपलाईन टाकली. रेल्वेच्या खालून ती टाकायची होती, रेल्वेची परमिशन्स पाहिजे होती, काही शेतकऱ्यांच्या ठिकाणं पाईपलाईन येणार होती शेतामधून, त्या शेतकऱ्यांना त्याचं कॉम्पेन्सेशन द्यायचं होतं. हे सर्व करत हा दिवस आज उजाडला. नेमका सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपण चांगला योग आला आणि त्या दिवशी लाईन पूर्ण होऊन दुसऱ्या दिवशीपासून आपण वॉशआउट चालू केला. वॉशआउट चालू केल्यानंतर आज प्रत्यक्षात आपल्या टाकीपर्यंत पाणी येते. हे पाणी टाकीपर्यंत आल्यानंतर सुद्धा टाकीला जोडण्याची एक साधारण वीस एक मीटर लाईन बाकी आहे, ती येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिका टाकेल आणि या टाकीमध्ये पाणी येईल. मग त्याच्यानंतर या टाकीत पाणी आल्यानंतर आपल्या डिस्ट्रीब्युशनची योजना जशी आहे त्याप्रमाणे ते पाणी चालू होईल. थोड्याशा आणखीन दोन लाईन टाकायच्या आहेत, ती एक रस्त्याच्या त्या बाजूने जाईल आणि एक एल सी एलकडे जाईल. असं साधारण एक दीडशे मीटरचं काम आहे, ते येणाऱ्या काही दिवसात होईल आणि आपल्याला प्रत्यक्षात पाणी उपलब्ध होईल.
सर, अनेकांनी इथे श्रेय घेण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. ऑफिशियली आता ग्लोबल सिटीला पाणी हे आलेलं आहे, बहुजनने डिक्लेअरही केलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? कारण अनेकांच्या डोक्यात खूप प्रश्न आहेत की पाणी कधीपासून आमच्या नळात येणार, त्याबद्दल काय सांगाल?
आल्यात जमा असं समजा, कोणी श्रेय घेतलं त्या राजकारणावर बोलू इच्छित नाही मी, कारण माझा तो सब्जेक्टच नाही. पाणी देण्याचं काम होतं, लोकनेत्यांनी आताच तुम्हाला सांगितलं आमच्या आमदारांनी की पाणी देणं हा धर्म आहे, ते आल्यानंतर अडवून कशाला ठेवायचं, तर ते पाणी आलं आपल्याला मिळणार आहे. ती नैसर्गिक प्रक्रिया होती, त्याला जो विलंब लागणार होता तो लागणार होता आणि लागला आणि आपल्याकडे पाणी आलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.